Hello.
Hello,
Happy birthday.
Happy birthday.
happy birthday. Thank you, thank you, thank you. दोन दोन.
किती वेळ झालं वाट पाहतोय आम्ही. मस्त असं भगर बनवून घेतले उपवासासाठी, भगर आणि नायलॉन छान.
Happy
Birthday to you. आता मी आलेली आहे भारती हॉस्पिटलच्या येथे आणि ह्या आहेत आमच्या मामी. तर आमच्या आज घरी एक नवीन पाहुणे येणार आहे, त्यामुळं आम्ही सगळ्यांची लगबग चालू आहे. सगळे येत आहेत जात आहेत. तर आता आम्ही पुन्हा घरी चाललेलो आहोत, त्यामुळं मामीला घेऊन चालले मी. तर मस्त वाटतं इकडे फिरताना मामींसोबत. <laughs> आजी होण्याची एक्साइटमेंट हो की नाही.
A few moments later.
तू असं
कुठे चाललाय तुम्ही दोघी? चला चला, छोट्या आजीकडे चाललोत खाली आम्ही आता. कशाला दुसरा नंबर परत प्रेस केला?
आता आपण चार, मग दोन, मग टू, मग फोर.
<laughs> तुम्ही चॉकलेट घेऊन चालले आजीसाठी?
त्यांचा बर्थडे. तुझा ड्रेस विसरलो.
हा, संध्याकाळी द्यायचा तो गिफ्ट, आजी देतील आपल्या.
हे आमचीच आहे
नाही, आजीसाठीच द्यायचं, दोघींनी एक एक द्यायचं, नमस्कार करायचा आजीला.
आणि हे आमच्यासाठी.
ऐक, आजीला चॉकलेट द्यायचं, नमस्कार करायचं पाया पडून, ठीक आहे?
पण पण
पाया पडायचं आणि हॅपी बर्थडे म्हणायचं. चला,
hello,
Happy birthday.
Happy birthday.
happy birthday. Thank you, thank you, thank you. दोन दोन, एक तुम्हाला. अगं, हे नवलच आणलीस.
आता केस चुकतात हवेने.
आ
नमस्कार करा, पाया पडा.
व्हिडिओ काढती मम्मी, लाईट तर लाव. किती छान, मस्त मस्त. तू दोघी छान आहेत. हे दोघींनी खायचं.
हा,
नाही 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 नाही
मला जात आहे का?
हे माझे.
खायचं. अरे आजी शेर, मी म्हटलंच होतं प्रत्येकाबरोबर शेर. आजीला द्यायला आणले ना.
मम्मा,
नाही, राहू दे, राहू दे, खाऊ दे.
आंटीला विचार, तुम्हाला आवडलं का चॉकलेट?
तुम्हाला आवडलं?
आवडलं. मी तुला दिलं ना काल.
<laughs> ते पण शेअर केला.
बस.
अरे बघ, तुला काय सांगितलं होते ना?
ओ, इडली बनवली आंटीने.
आ.
मला इथे खायचं, तुला घरचे नाही
तुला तिला
मी घरी जाऊ.
खायचं.
तिला नाही देणार का आम्ही शाने?
मी तिला काल विचारलं इडली खाणार का, तर म्हणजे देव खाणार आम्ही इडली.
<laughs> इडली
खीर दिलीच
ते ते देते.
आवडते त्यांना.
नाही, खीर दिलीच नाही मम्मासाठी.
खीर तुम्हाला दिली, मम्माला राहिली नाही.
आता मम्मी राहिली का नाही खिरीत?
बाई येणार आहेत इथे राहायला.
हो. आणि शिमूचे केस कसे झाले वॉश केले तर?
नाही बोलू नका.
का ग, केसांबद्दल बोलायचं नाही तुझ्या.
विकत विकत.
आज मस्त असं भगर बनवून घेतले उपवासासाठी, भगर आणि नायलॉनचा चिवडा. मस्त झाले, टेस्टी एकदम भगर. हा ना दीदी शिमू?
मम्मी, मला हे खूप गोड वाटते, भयानकच आहे गोड.
याच्यावरती ना पावडर शुगर टाकलेले असते म्हणून ते जास्त गोड लागते. हे असं आमच्याकडे रोज चालू असतं, रोज.
आम्ही जम्प करणार आता. डबो, डबो, डबो.
<laughs>
आता मी आता तू मला पाठीवर घ्यायची.
अरे बापरे, शिमाला जमेल का?
मागे जा जरा, मागे मागे, पुढे पुढे, अजून पुढे.
पुढे पुढे. हम्म हम्म.
बस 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 मी चल.
अरे बापरे.
मी तुला मी आता उभं करणार. आता मी कडेवर, आता कडेवर. This is the easiest part. Two, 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 two.
बघते किती लाड चालू आहे. केस धुतले तर सगळे आज कर्ल झालेत case.
I'm police. I'm आता मी, आता मी.
हो, आता शिमूल करायचं. Yes.
I got energy from this.
अरे बापरे.
असं कशी?
हे, किती वेळ झालं वाट पाहतोय आम्ही.
काय आता बस मिळता मिळता.
हा, दार पण नाही लावला आम्ही.
पाऊस पडला, पाऊस पडला.
हे येणार आहेत मग. थांब, दार लावू दे त्यांना, येऊ दे जात.
अरे अरे अरे.
अरे बापरे, किती छान.
फुलाची आजोबा,
आजोबा आजोबा आजोबा, किती वेळ चाललाय अरे.
किती वेळ झालं बाबा, पाऊस अन काय बस नाही काय राडान हा.
खूप राडा आहे इथं पावसाचा.
शिमू कोण आलं का?
आजोबा.
तू कुठे गेली होती एवढे दिवस ग?
कुठे गेलती ग?
स्वतः आजीकडे बर्थडे साठी.
अयो,
अरे होय. काय नाही.
काय ड्रेस असेल आजीचा.
आजीचा ड्रेस आहे, शिवलाय आजीचा ड्रेस आजोबांनी.
नाही, फुलाची साठी.
आज
हा,
काय हे बघ. ओ आहे का?
ड्रेस शिवून आला. बापरे,
हे काय आहे?
ते कापड असेल,
फ्लॅग आहे. हे काय आहे? पॅन्ट.
मा मापाला दिलेला ड्रेस असेल तो.
अ,
फुलाची बघ. हे घे.
बघा असं शिवतात आजोबा ड्रेस छान छान.
माझी ऑरेंज बियर्ड.
काय करायचं पण
केक.
काय नाही काय, फक्त चपात्या बघायच्या नाही तर भात, मसाले भात करते फक्त. भाज्या शिल्लक आहेत तशाच.
नको करायला.
फक्त राईस बनवूया, भाजीसोबत खाऊया.
ते कणिक कस काय राहिलं?
कणिक जास्तीची मळून ठेवायला लावली होती मी तिला.
आजी आली.
छोटी आजी आली. काय आहे आज?
हा बर्थडे त्यांचा
पुढं काय?
आज आजीचा.
त्यांचा बर्थडे आहे.
होय, तुम्ही
काय आणलं?
हे होती की ग मेणबत्ती?
रेडी झालात. हे बघ, हे आजी आले.
मला ब्लू वाला कॅन्डल पाहिजे, ब्लू वाला कॅन्डल.
आहे आहे. न्यू न्यू कॅन्डल.
अगं ए, सगळ्या देऊ
नको आता.
न्यू आहेत.
नको.
ठेवू.
मला कॅन्डल
आजीपाशी काढूया
तुझ्या हातात आहे की
इकडे ये,
फोटो.
कॅन्डल?
ए, इकडे ये.
मी करणार नाही, तू करणार.
आजी बरं फोटो काढूया.
अशी कर गडबड गडबड करत
आजी बरोबर फोटो काढते.
ये. ये का तू विचार बस. तू पण.
ठीक आहे, घाई गडबड नको, हळूच बस.
Hi Shreemayee,
Hi Chotaji.
how are you?
I'm good. What is your name?
वरती बघ.
My name is Srimai.
हा, आज कोणाचा बर्थडे?
छोटाजीचा.
हा, आजीपेक्षा नाती जास्त एक्सायटेड आहे बर्थडे सेलिब्रेट कराय.
नाही, आजी नाही, आजी नाही, छोट्या
मग छोटी आजी.
छोटी आजी.
हसू नका,
अरे
हसू नका. हं.
हसू नका.
ठीक आहे, आपण आता केक कट.
बुका
ए, असं नाही बोलायचं, सगळे महाराष्ट्र.
महाराष्ट्र
शिमी घे फ्लॅग
धर ना.
मला काय
भगवा.
जय महाराष्ट्र म्हण. ते बघ.
काय नाही करत दादा ती.
Happy birthday
ह्या ह्या बोटाने ह्या असं लावायचं, ह्या करमे शेजारचं.
sister.
हा, सिस्टर फिंगरने लावा.
Sister finger, thank you. काय काय लाव तिला?
हा, आता हे तांदूळ लावायचे. तुला शिकवलंय की. हा, आता ते अंगठी, थांब थांब थांब, अंगठीने ओवाळ, दोन्ही साईडनी ओवाळायचं.
सुपारी होती की.
लय मोठी झाली बाबा. बस खाल्लं.
आता हळूच औक्षण कर दिवा.
हळू केवढं ताटी दिसते तिला पण.
तिच्या हातात कशाला द्यायली आहे?
असू दे, तिला करू दे.
हा, आता प्रज्ञा आंटी बरं करू देत.
थांब थांब जरा.
सरू, ती ओढणी नीट घे ना, खाली पडेल.
ती वर बघ की, वर बघते. कसं लावायचं?
हा हा.
दोन्ही
बाय.
आणि हे हे
आणि हे हा लाव.
हा, भाजल भाजल. Good, thank you.
आणि हे असं करायचं.
मी करणार आहे.
हा, करू देत, मग तू कर.
हा हा, झालं आता.
आता खायला घाला.
हा ते आता असं करायचं.
हा, thank you. मिळालं, तू खा.
अरे लगेच औक्षण कर ना.
इकडं असं कर.
ओवाळ, ताट ताट पकड.
ओवाळ असं करायचं, असं असं.
हा,
Good, thank you.
Welcome.
काय कर?
हो.
किती वेळा शिकवलंय त्यांना.
नाही, गिफ्ट फिंगरनी.
ग बस तू, हसू नको मधी. बस की गप.
मी करणार आहे आजीला.
हा, कर कर.
आई आई मी करणार छोट्या आजीला.
हो ग बाई.
आणि मी रील्स करणार आज आजीला.
आता झालं एक सगळ्या.
Thank you.
आजीला करणार आहे मी.
हा
ती आजी करणार.
नाही, ती आजी नाही करणार.
करते आजी, मग सगळ्यांचा नंबर असतो.
मग आंटी करणार, मग आंटी करणार, मग आंटी करणार आहे.
ये पडशील, पड आधी.
आणते हो. थांब, मी आता आणते केक.
मी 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 केक घेते आहे.
Pallavi लाडा घातला.
मी केक घेते.
तूच करत बसते.
मी
अगं पोरी माग लागले ती केक साठी हे करतात, काय केक साठी करतात तसं.
हम्म.
थांब, लाव.
केक आम्ही तुमच्या हे असं
हे घे, आजीला दे हे नाही.
तू कापायची इकडे आपण कापू.
हा, लाव.
काप मी कापणार आहे तुमचं.
हा हा
हे अगं कसं लावायचं?
हा फोटो याचा काढायचा प्रज्ञा.
हा हा म्हणा दी आजी. थांब थांब थांब, ते कॅन्डलचं असं करू देत.
तू करायचं ना.
हा.
हा.
थांब ग, आजीचा बर्थडे आहे ना.
असू दे.
मी पिंक.
हा, फू कोण करणार?
आजीला म्हणा विश मागा छान.
हा. ए
Happy
birthday to you. हो करा.
फू कर.
Happy birthday dear छोटी आजी, happy Birthday to you.
Happy birthday dear आजी. Happy birthday.
दे आता कट करा.
कसं गोंधळ.
अरे हळूहळू हळूहळू, आजीला हात तर लावू देत केक कट करायला. हा.
Happy birthday to you.
हा, गुड.
हा, म्हण काय सर्व तू म्हणा, म्हण की तू.
आधी केक खाऊ दे तिला.
अयो, आजीला खाऊ घालायचं का आपणच खायचं?
हा थांब, हे घे स्पूननी भरव आजीला.
बरोबर.
तिची गरज नाही.
हा, हॅपी बर्थडे आजी. आता लांजा लेव बोला. चला चलेव लांजा लेव in the Gloria, in the Gloria.
Nine Gloria, in the Gloria. Hibbity hurrah!
Hurrah
Hibbity hurrah!
hurrah
Hibbity hurrah!
hurrah. बस बस. दुसरा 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 घातला.
ए, काय करते?
काय झालं?
केक संपलं पाहिजे ना.
मज्जा.
मज्जा आली मज्जा.
Happy birthday to you.
चला आता काडी पण मजा करायची.
Happy birthday to you.
तिथे ह्या गोंधळ घालतील तिथे, तुम्ही तुम्ही करा.
Happy birthday to you. Happy birthday.
काय देते?
हा ती देऊ दे.
बर दे दे दे
हा दे,
मी तुम्हाला काय
आजीला दे. अरे काढून नाही द्यायचं, असं द्यायचं,
असंच दे गिफ्ट. हॅपी बर्थडे बोला.
मी काय
आणि हा
असंच घ्यायचं आणि हॅपी बर्थडे म्हण.
Happy birthday.
Thank you.
Me gift देणार आहे.
हा
दिला का
दिलं की आता.
नाही, कुठे?
काय?
शरू दे.
खायला दे.
ते कोण आहेत दोघी?
तुम्ही तुमच्यासारखे दोघी सिस्टर आहेत त्या.
मी गिफ्ट देणार.
बसा.
घे. सगळं नाही, हातात धर. हातात घे, हातात घे.
काय ते?
साखर आहे, शुगर आहे.
बस बस बस.
हम्म.
बोलायला चांगलं.
खूप बडबड करतात त्या.
म्हातारी आहे.
शाळा किती ते किती?
सकाळी साडेआठ ते तीन पर्यंत.
मला ऑरेंज वाला पाहिजे.
तरी आहे मग बरंच काम आटोपते सगळं
हम्म.
आणि मला दे दिला.
सोडून आलं की.
त्या बारकीची आत्ता सुरू झाली, आधी नव्हती. बारा पण हां.
घरीच असायचं.
हा, नको नको मला.
तुम्हाला.
हॅलो, तर आता आमची सगळ्यांची जेवण वगैरे आटोपलेली आहेत. मस्त सेलिब्रेशन झालं बड्डेचा आजीच्या. त्या मुली फार खुश होत्या की त्यांना बड्डे सेलिब्रेट करायचा आहे. मग केलं सगळं, तुम्ही बघितलं. धमाल आजोबांसोबतच चालू आहे ह्या संपूर्ण आल्यापासूनचा वेळ. आजोबांपाशी खूप सारे प्रश्न विचारलेले आहेत. अजून खूप काय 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 सतत बडबड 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 अशी चालू आहे दोघींची. तर आज ओव्हरऑल खूप आमचा मस्त असा दिवस गेला छान. एक तर छोटी आजी म्हणजे माझ्या मावस सासूबाई आहेत, तर त्या आजींचा छान बड्डे सेलिब्रेट झाला. एक तर बाबा घ्यायला आले, तो एक आनंद. त्यामुळे आमची सगळी इथे पॅकिंग वगैरे झालेली आहे. तुम्हाला दिसत असेल ते बॅग्स वगैरे. आणि सकाळी घालण्यासाठी जे कपडे असं अस्तव्यस्त पडले. सकाळी पण आम्हाला लवकर आवरून निघायचं आहे. तर हा होता आज दिवसभराचा ब्लॉग आहे. तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात नवीन विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. चला बाय बाय. आणि आणखीन एक की तुम्ही सगळे मिळून खूप छान प्रतिसाद देता, खूप छान छान अशा कमेंट्स करता, परंतु आता यापुढे म्हणजे की रेंज नसल्यामुळे की आता मी गावी चाललेली आहे बाबांसोबत, तर तुमच्या कमेंट्सला जर रिप्लाय नाही देता आला लवकर किंवा लाईक नाही करता आला, कमेंट्सला वाचता नाही आल्या, तर प्लीज राग मानून घेऊ नका. जेव्हा रे रेंज असेल किंवा मला छान प्रकारे पाहता आलं तुमच्या सगळ्या कमेंट्स वगैरे, तर मी नक्की तुम्हाला रिप्लाय देईल आणि तुमच्या कमेंट्सला लाईक करेल, वाचेल नक्की तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स. तर प्लीज आता इथून पुढचे व्लॉग येतील ते जरा उशिरा पण येतील आणि प्लस रिप्लाय नाही देता येणार तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्सला, परंतु तुम्ही तुमचा भरपूर प्रतिसाद असाच असू देत. मिनी व्लॉग नक्की मी अपलोड करेल. तर चला बाय बाय.